जिंदगी गले लगा ली ए जिंदगी गले लगा ली हमने भी तेरे हर एक गम को गली से लगाया है चुपके जमाने से पलकों के पर्दों से घर भर लिया हमने बहाने से चुपके ज़माने से पलकों के पर्दों से घर भर लिया तेरा सहारा मिल गया है जिंदगी ला ला तेरा सहारा मिल गया है जिंदगी ऐ जिंदगी गली लगा ले। ऐ जिंदगी गली लगा ले जय महाराष्ट्र न्यूज चॅनल याच बरोबर गृहलक्ष्मी प्युअर वेज आणि चंदू काका सराफंड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया नमस्कार मी डॉक्टर वृषाली गुरव कन्सल्टंट ऑप्सेटिशियन अँड गायनेकॉलॉजिस्ट टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते माझं बालपण हे नागपूरमध्ये झालेलं आहे मी पहिली ते पाचवी संजुबा हायस्कूल या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेली आहे त्यानंतर पाचवीनंतर मी पाचवी ते दहावी पुसद यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये माझं शिक्षण झालं आणि दहावी ते बारावी मी व्ही एन कॉ कॉलेजमध्ये केलेलं आहे माझं एम बी बी एस हे, हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूर इथून झालेलं आहे आणि मी एम एस सी डिग्री ऑफ अँड गॅनेकॉलॉजिस्ट जे जे हॉस्पिटल मुंबई इथून प्राप्त केली माझ्या माहेरी माझे आई वडील आणि मोठी बहीण आणि माझा लहान भाऊ असे आहेत माझे वडील हे डॉक्टरच आहेत आहे। आहे। ते एम एस ऑप्थलमॉलॉजिस्ट आहेत आणि सिनियर ऑप्थलमॉलॉजिस्ट आहे त्यांनी पण जी एम एस ऑप्थेल्मॉलॉजिस्ट डिग्री आहे ती गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूर येथूनच घेतली आहे तर त्यांची फार इच्छा होती की मीसुद्धा डॉक्टर व्हावं आणि त्याच मेडिकल कॉलेजमधून मी माझं शिक्षण पूर्ण करावं त्यामुळे त्यांना मी हे केल्यामुळे त्यांना फार आनंद आणि त्यांना फार अभिमान आहे माझी आई म्हणजे शोभा बावगे हिने मला फार सपोर्ट केलेला आहे माझ्या शिक्षणामध्ये आणि आमचा अभ्यास दहावीपर्यंत माझी आई घरीच घ्यायची त्यावेळी मी कुठली ट्यूशन लावलेली नव्हती तर माझी आईच माझा पूर्ण अभ्यास घ्यायची आणि मला पुढे पण प्रत्येक माझ्या शिक्षणाच्या टप्प्यामध्ये तीच माझ्यासोबत सगळीकडे यायची कारण माझे वडील हॉस्पिटलमध्ये बिझी असल्यामुळे त्यामुळे माझी आईस माझ्यासोबत सगळीकडे यायची त्यामुळे तिचा मला फार सपोर्ट झालेला आहे माझी मोठी बहीण हिनी सायन्स केलेला आहे आणि ती सध्या भालकीमध्ये असते आणि तिचे मिस्टर डेंटिस्ट आहेत आणि तिला दोन मुलं आहेत एक मोठा मुलगा आणि एक छोटी मुलगी माझा भाऊ हा सुद्धा ऑक्थेलमॉलॉजिस्ट आहे आणि तो नाशिकमध्येच प्रॅक्टिस करतो आहे आणि तो माझ्या वडिलांसोबत प्रॅक्टिस करतो आहे आणि त्यांची जे त्याची बायको ती डेंटिस्ट आहे देवकी बावगे आणि त्याला एक छोटी मुलगी आहे माझे वडील डॉक्टर असल्यामुळे मला शिक्षण या फील्डमध्ये मेडिकल फील्डमध्ये त्यांचा फार सपोर्ट झाला प्रत्येक वेळीस मला कधी पण काही अडचण आली तर मी त्यांच्याशी शेअर करायचे आणि ते मला व्यवस्थितपणे छानपणे गायडन्स द्यायचे त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकले आणि मला ह्याचं फार आ... आनंद होतो की मी त्यांची जी त्यांची इच्छा होती ती पूर्ण केली आणि माझ्या आईनेसुद्धा मला त तशीच फार मदत केलेली आहे आणि मी दोघांच्या सपोर्टमुळेच आजपर्यंत इथे स्त्रीरोग झालेले आहे आणि त्यासाठी मी त्यांचे फार आभार मानते माझ्या भावानेसुद्धा मला फार मदत केलेली आहे तो जरी लहान असला तरी बाकीच्या गोष्टींमध्ये तो मला सारखं मदत करायचा सा। आणि माझी बहीणसुद्धा मला गायडन्स करायची त्यामुळे मी त्या दोघांचेसुद्धा फार आभार मानते माझा विवाह हा टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये झालेला आहे आणि माझं अरेंज मॅरेज झालेलं आहे माझ्या मामाकडून हे स्थळ आलं होतं आणि तेच मामाकडून आल्यानंतर आमचं अरेंज मॅरेज झालं आणि मी सोलापुरामध्ये दोन हजार सोळामध्ये इथे आली आणि मी इथे नंतर व्ही एम मेडिकल कॉलेजला जॉईन झाले सुरुवातीला माझ्या का आ, मेडिकल फील्डमध्ये मला माझ्या हजबंडनी फार सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे मला इथे व्यवस्थितपणे बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये संधी मिळाली आणि मी प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये नंतर येऊ शकले तसे त्याचप्रमाणे माझे सासरे मल्लिकार्जुन गुरव हे सिद्धेश्वर बँकेचे मॅनेजर होते आणि आता एल आय सीमध्ये एम डी आर टी एल आय सीमध्ये आहेत आणि त्यांनीसुद्धा मला फार सपोर्ट केला आणि त्यामुळे मी बरेचशा हॉस्पिटलमध्ये जॉईन होऊन मी गायनेकोलॉजिस्ट म्हणून प्रसिद्ध झाले त्याचप्रमाणे माझ्या सासूंनीसुद्धा मला पुष्पा गुरव माझी सासू आहे आणि त्यांनी मला फार सपोर्ट केला इवन माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा त्यांनी मला फार काळजी घेतली आणि मला सहा मला दोन जुळ्या मुली आहेत आणि मला ट्विन्स असल्यामुळे काही कॉम्प्लिकेशन प्रेग्नेन्सीमध्ये झाले होते त्यामुळे मला सहा महिने बेडरेस्ट होता त्या काळी मला माझ्या सासूंनी फार मदत केली माझ्या नवऱ्यानीसुद्धा मला फार मदत केली आणि त्यामुळे सक्सेसफुली मला हा छान दोन मुली आहेत त्याला मा त्याच्यासाठी मला फार आनंद वाटतो आणि मी त्यांच्या आभार मानते त्यांनी मला फार सपोर्ट केला आणि मी इथपर्यंत येऊ शकले मला दोन ट्विन्स मुली आहेत ते आता तीन वर्षाच्या पूर्ण झालेल्या आहेत मोठी मुलगी ती आहे इरा आणि छ लहान मुलगी आहे ती इशिता दोन्ही फार छान आहे आणि मला त्यांचं नातं फार आवडतं आणि सुरुवातीच्या काळे मला फार एक वर्ष फार त्रास झाला मुळी असल्यामुळे त्यांना सांभाळण्याचं पण मला सपोर्ट मिळाल्यामुळे ते व्यवस्थितपणे माझं पहिला वर्ष पार पडलं माझं धीर मला एक लहान धीर आहे त्याचं नाव आहे वरद गुरव आणि त्याची बायको दीपिका गुरव हे डेन्मार्क डेन्मार्कमध्ये असतात आणि दोघंही तिथेच जॉब करतात त्यांनासुद्धा दोन मुली आहेत रिया आणि फ्रेया ह्या दोघी तिकडे डेन्मार्कमध्येच असतात तर हे दरवर्षी आमच्याकडे भेटायला एक महिना दरवर्षी वेळ काढून येतात आणि आम्ही तेव्हा फार आ, फार एन्जॉय मस्ती करतो आणि आम्ही एक फॅमिली एक ॲज अ फॅमिली फार एन्जॉय करतो माझे हजबंड हे डॉक्टर रविराज गुरव हे एम डी मेडिसिन फिजिशियन आणि क्लिनिकल कार्डिओलॉजिस्ट आहेत ते पेठ गुरव क्लिनिक इथे प्रॅक्टिस करतात आणि ॲज अ लेक्चरर म्हणून अश्विनी रुरल मेडिकल कॉलेजला जॉईन आहेत माझे सासरे मल्लिकार्जुन गुरव हे बँकेमध्ये सिद्धेश्वर बँकेमध्ये मॅनेजर होते आणि गुरव समाजाचे अध्यक्ष आहेत ते फार सोशल वर्क सगळीकडे करतात आणि बरेच जणांना त्यांनी मदत केलेली आहे आणि अजूनही करतात माझी सासू हे पुष्पा गुरव हे हो ती हाऊसवाईफ आहे आणि ती आमच्या सगळ्यांना मदत करते आणि पूर्ण घर तीच सांभाळते माझ्या दोन मुली आहेत लहान इरा आणि इशिता ह्या दोघी आता तीन वर्ष पूर्ण झालेल्या आहेत आणि शाळेत जातात माझा आवडता अभिनेता हे शाहरुख खान आहे आणि अभिनेत्री माधुरी दीक्षित ही आहे माझा आवडता चित्रपट डी डी एल जे आणि हा मापके है कोण हे दोन चित्रपट मला फार आवडतात आवडती गाणी बरीचशी आहेत मराठी आणि हिंदी दोन्ही गाणे मला आवडतात मला आवडतं पदार्थ म्हणजे मला चाट पाणीपुरी भेळपुरी हे सगळं खायला फार आवडतं आणि त्याचबरोबर आईस्क्रीमसुद्धा आवडतात माझी शाळेतली आवडती मैत्रीण माझी बेस्ट फ्रेंड म्हणजे अंजुनराई ही होती आणि नंतर माझे कॉलेजमधल्या दोन खास मैत्रिणी आहेत एम बी बी एसमध्ये ती रंजना राय आणि रेणू सिंगानिया रंजना ही पण गायनेकोलॉजिस्ट आहे आहे ती सांगलीला प्रॅक्टिस करते आणि रेणू सिंघानिया ही इंदोरमध्ये ऑफथेमॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते आम्ही आत्तासुद्धा सगळेजण कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आम्ही फोनवर बोलतो आणि गेट टुगेदरचं प्लॅन करतो लास्ट इयरलाच आम्ही नागपूरला गेट टुगेदर केलं आणि त्यावेळेस आम्ही फार धमाल केली त्यानंतर आत्तासुद्धा मला सोलापुरात बरेचसे मैत्रिणी आहेत आणि त्याच्यामधले मैत्रिणी सांगायचं झालं सा तर कांचन उकरंडे मयुरी दोषी संपदा आणवेकर या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत माझं आवडतं स्थळ म्हणजे मला समुद्र फार आवडतं तर कोकणाचे समुद्र मला फार आवडतात आणि तिथली तिथली समुद्र फार स्वच्छ आणि छान असल्यामुळे एक वेगळाच आनंद तिथे मिळतो मला आवडता दागिना हे म्हणजे मला वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र घालायला मॉडर्न मंगळसूत्र आणि महाराष्ट्रीयन प्रकारचे मंगळसूत्र सुद्धा मला आवडतात आणि मला आवडती गाडी ही माझी स्वतःची येतात गाडी ब्रीजा गाडी मला मारुती सुझुकी आवडते आणि आवडता देश असा मला भारतच आवडतो भारतात खूप सारे ठिकाण असे आहेत ते फार सुंदर आणि छान आहेत ते मला एक्सप्लोअर करायला फार आवडतं मला ट्रॅव्हलिंगचा फार छंद आहे त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी ट्रॅव्हल करते फॅमिलीबरोबर आणि त्याच्यामध्ये मला फार आनंद मिळतो आवडतं नातं आ, हे वेळेप्रमाणे बदललेलं आहे सर्व आधी माझं आवडतं नातं माझ्या आईसोबत आईसोबत होतं तिच्या सगळे तिच्यासोबत मी सगळं काही शेअर करायचे आणि काही प्रॉब्लेम आला की तिला ॲज अ ॲज अ मैत्रीण म्हणून मी तिला मानायचे नंतर लग्नानंतर माझ्या नवऱ्यासोबत माझं आवडतं नातं झालं कारण त्यांनी मला फार सपोर्ट केला आणि माझ्या लहान लहान गोष्टीमध्ये त्यांनी मला मदत केली आणि त्यामुळे ते मला लग्नानंतरचं आवडतं नातं झालं आणि आता मुली झाल्यानंतर मला माझ्या मुलींसोबतचं जे नातं आहे ते फार आवडतं दोन्ही मुली माझ्या फारच छान आहेत आणि त्यांच्यासोबत माझं जे नातं आहे ते मला फार आवडतं मला जर माफी मागायची झाली तर मी माझ्या हजबंडची माफी मागणार कारण माझा स्वभाव थोडा शॉर्ट टेम्पर आहे आणि कधी काही मला जर त्रा स्ट्रेस आला किंवा फ्रस्ट्रेशन झालं किंवा हॉस्पिटलचं आणि घरातलं असं कधी त्रास झाला तर मी सगळा राग माझ्या नवऱ्यावर काढते तो फार समजूतदार आहे अंडरस्टँडिंग आहे त्यामुळे तो मला समजून घेतो आणि त्यामुळे आमच्यात कधीच भांडण होत नाही त्यामुळे मी त्याची माफी मागणार की आ, मी कधी चिडले असेल रागून बोलले असेल तर मला माफ करा आणि मला समजून घ्या मला दोन्ही जुनी आणि नवीन गाणे आवडतात त्यामधलं माझं आवडतं गाणं आहे ए जिंदगी लगा गाली ए जिंदगी गले लगा ले हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है है ना ए जिंदगी गले लगा ले हमने बहाने से छुपके ज़माने से पलकों के पर्दों से घर भर लिया हमने बहाने से छुपके ज़माने से पलकों के पर्दों से घर भर लिया तेरा सहारा मिल गया है जिंदगी ला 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 ला, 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 ला। तीरा सहारा मिल गया है जिंदगी ए जिंदगी ले मराठी गाण्यामध्ये मला नवीन ट्रेंडिंग गाणं गुलाबी साडी हे फार आवडतं त्याचे मी थोडंसं तुम्हाला म्हणून दाखवते काजळ लावून आली मी आज असं नका बघू आहो येते मला लाज शृंगार आणि घात लायसार दिसते मी भारी जणू अप्सरा खास ये न खरी वाली कुठे निघाली घालून साडी घाल गुलाबी कर दे पागल तुझी गुलाबी साडी आणि दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ हम आपके आपके है कौन हम आपके आपके है कौन बेचेने है के है कौन कैसे कहूँ दिल की लगी चेहरा मेरा पढ़ लो कभी ये शर्म की सुर्खी कहे आप शुभम करोति कल्याण आरोग्य धनसंपदा दुष्टबुद्धी विनाशाय दीपक ज्योति नमस्तुते दिव्या दिव्या दीपक कार कानी कुंडल मोती मोतीहार दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी हॅलो हा मम्मी टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी आले आहेत आणि त्यांनी माझी मुलाखत घेतली आणि जो लहानपणापासूनच आत्तापर्यंतचा प्रवास त्यांनी विचारला त्या आ, त्या प्रवासामध्ये मला सांगताना तुझी फार आठवण झाली आणि तू जे काही मला लहानपणापासून मदत केली आणि मला एवढं कष्ट घेऊन मला वाढवलं आणि मला शिक्षण दिलं तू आमची सगळी दहावीपर्यंत जे ट्यूशन घेत होती आणि त्यामुळे मला त्या मेरिटमध्ये आणि बारावीत फार छान मार्क्स पडले आणि त्यामुळे मी मेडिकल फील्डमध्ये येऊ शकले त्या त्याच्यासाठी मला फार तुझे आभार मानायचे आहे आणि तुला थँक्यू म्हणायचं आहे ते मी तुला कधी म्हणले नाही परंतु आता ही जी संधी मला ए, टीवी टीवी में हे टी व्ही न्यूज चॅनल महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलतर्फे मिळाली आहे त्यामुळे मी तुला फोन करून अवजून सांग सांगते की मला फार त्याचा अभिमान आहे की तू माझी आई आहे आणि तू मला फार मदत केली आहे ते पण सुद्धा मी प्रवासात सगळं सांगितलं आहे तूसुद्धा ही मुलाखत बघ आणि सगळ्यांना सांग की ही मुलाखत का बघायला मी तुला लिंक पाठवते आणि मी तुला धन्यवाद देते आणि अशीच तू माझ्यासोबत राहा पाठीशी राहा आणि तुझा आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी राहू दे थँक्यू आता मी फोन ठेवते तुला परत नंतर करेन